नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण आजचे महाराष्ट्रातील संपूर्ण कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी 75 क्विंटल आवक आलेली, कमीत कमी दर आहे 7400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी 3500 क्विंटल आवक आलेली, कमीत कमी दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7225 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी 778 क्विंटल आवक आलेली, जास्तीचा दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये क्विंटल, जात आहे फॉर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी 812 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 7125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल.